नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पिपलाद ऋषींनी शनीदेवाला काय शाप दिला होता? शृंगवेरापुरा शहराजवळील श्री राम रात्री शिशम झाडाच्या सावलीत पाने आणि गवत असलेल्या पलंगावर शयन केले. राम व सीता रात्री विश्रांती घेत असताना लक्ष्मण आणि गुहा यांनी रात्री पहारा ठेवला. इकडे स्मशानात चितेवर महर्षी दधीचींच्या अस्थिविहीन कलेवरावर दाह संस्कार होत होता आणि तिकडे त्यांच्या आश्रमात त्यांची भार्या पतिवियोगाने वेडीपिशी झाली होती. दुःखवेग सहन न झाल्याने शेवटी तिनं आपल्या आश्रमातील पिंपळाच्या झाडातील ढोलीत आपल्या 3 वर्षाच्या चिमुरड्याला ठेवून दिलं आणि ती पतीच्या चितेवर बसून सती गेली. अशा प्रकारे महर्षी दधीच यांच्यासोबतच त्यांच्या पत्नीनंही देवाच्या लढाईत आपलं बलिदान दिलं. इकडे पिंपळाच्या झाडाच्या ढोलीत ठेवलेल्या त्या बाळानं तहान भुकेसाठी आकांत मांडला. खायला काहीच न दिसल्यानं त्यानं ढोलीत पडलेल्या पिंपळाचं फळ खाल्ली. त्या दिवसापासून पिंपळ वृक्षाची फळं आणि पानं हाच त्याचा आहार झाला. झाडाची ढोली हेच त्याचं घर झालं. हळूहळू ते बालक मोठं होऊ लागलं. झाडाच्या ढोलीत त्याला सुरक्षित वाटू लागलं. एके दिवशी देवर्षी नारद तिथून जात असता त्यांना पिंपळ वृक्षाच्या ढोलीमध्ये एक लहान मुलगा दिसून आला. नारदाला आश्चर्य वाटले. त्यांनी त्या लहान मुलाला प्रश्न विचारून त्यांच्याकडून त्यांच्याबद्दलची माहिती काढून घेतली. नारद, हे बालका, तू कोण आहेस? बालक, मलाही ते माहीत नाही. मला तेच जाणून घ्यायचं आहे. नारद, तुझे आई वडील कोण आहेत? बालक, मला तेही माहीत नाही. मलाही तेच जाणून घ्यायचं आहे. तेव्हा नारदानं ध्यान लावलं आणि नारदाला जे कळलं त्यामुळे नारदांना महदाश्चर्य वाटलं. ते म्हणाले, हे बालका, तू महादानी अशा महर्षी दधीचीचा पुत्र आहेस. तुझ्या पित्याच्या अस्थिच्या सहाय्यानंच देवांनी वज्र नामक अस्त्र तयार केलं आणि त्या अस्त्राच्या सहाय्य करूनच देवांना असुरावर विजय मिळविणं शक्य झालं. तुझ्या पित्याचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचं वय अवघं 31 वर्षाचं होतं. बालक, माझ्या पित्याच्या अकाल मृत्यूचे कारण काय होतं? नारद, तुझ्या पित्याची शनीची महादशा सुरू होती. बालक, माझ्यावर हे असं भयानक संकट यायचं कारण काय असावं? नारद, शनिदेवाची महादशा. एवढं सांगून नारदानं पिंपळ वृक्षाची पानं आणि फळं खाऊन जगणाऱ्या त्या बालकाचं पिपलाद असं नामकरण केलं आणि त्याला ज्ञानाची दीक्षा दिली. नारद निघून गेल्यानंतर बालक पिंपलादनं नारदांना सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवानं पिपलादाला वर मागायला सांगितलं. तेव्हा पिपलादानं मी ज्यांच्याकडे पाहीन त्याच क्षणी भस्म होऊन जावं असं वर मागितला. ब्रह्मदेवानं तथास्तु म्हणून पिपलादाला तसा वर दिला. हा वर मिळाल्यावर पिपलादाने सर्वप्रथम शनिदेवाला आवाहन केले. त्याबरोबर शनिदेव प्रकट झाले. शनिदेव.
समोर येताच पिपलादनं आपली नजर त्यांच्यावर रोखली. त्याचबरोबर शनीच्या अंगाचा प्रचंड दाह होऊन त्याचं शरीर जळू लागलं. हे पाहून समस्त ब्रह्मांड हादरलं. सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवांना वाचवणं ब्रह्मदेवांनी पिपलादाला दिलेल्या वरामुळे देवांना शक्य झालं. प्रत्यक्ष सूर्यदेवही आपल्या मुलाला शरीर आपल्या नजरेसमोर जळताना पाहून ब्रह्मदेवाला त्यांच्या प्राणाची भीक मागू लागले. शेवटी स्वयं ब्रह्मांनी पिंपलादांना त्यांना शनिदेवांना सोडून द्यावं अशी विनंती केली. पण पिपलादाने ती विनंती धुडकावून लावली. शेवटी ब्रह्मदेवाने पिपलादाला एका ऐवजी दोन वरदान देण्याचे कबूल केलं. मग मात्र पिपलादांना आनंद झाला आणि त्यांना ब्रह्मदेवाची विनंती मान्य केली. पिपलादानं ब्रह्मदेवाला दोन वर मागितले. एक, जन्मानंतर पहिली 5 वर्ष कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनीचं स्थान असणाऱ्या नाही, ज्यामुळे यापुढे कोणताही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही. दुसरं, माझ्यासारखा अनाथाला पिंपळ वृक्षानं आश्रय दिला आहे, म्हणून जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी पिंपळ वृक्षाला जलार्पण करील त्या व्यक्तीवर शनीचा महादशेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. तथास्तु म्हणत ब्रह्मदेव तिथून गुप्त झाले. तेव्हा पिंपलादाने आगीत जळणाऱ्या शनिदेवाच्या पायावर आपल्या ब्रह्मदंडात आघात करून त्यांना शापातून मुक्त केलं. ब्रह्मांडदंडाच्या आघातानं शनीचे पाय अधू झाले आणि त्यामुळे त्यांना पहिल्यासारखं चालता येईना. म्हणून तेव्हापासून शनी शने चरती य शनेश्वराय, अर्थात जो हळू नि भांडार म्हणवल्या जातं. तर मैत्रिणींनो, माहिती आणि कहाणी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री शनीश्वराय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.